करणाऱ्या फडणवीस सरकारचा करणाऱ्या फडणवीस सरकारचा सक्ती करणारा फडणवीस सरकारचा, मोदी सरकार.
वर्धाच्या हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी. सरकारच्या वतीने महाराष्ट्रात शाळेतील इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीबाबतच्या निर्णयाविरोधात SHIVSENA उबाठा गटाच्या वतीने वर्ध्यात निषेध आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी करून घोषणा देण्यात आल्या. जिल्हा प्रमुख राजेंद्र खुपसरे, सौ भरती कौटमकर, जिल्हा उपजिल्हा प्रमुख सतीश धोबे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रशांत सातपुते, सतीश नवरखेडे, प्रमोद भोमले, तालुका प्रमुख संजय पांडे आणि शहर प्रमुख मिलिंद गांधी यांच्या उपस्थितीत धरणे व निषेध आंदोलन करण्यात आले. राज्यात असलेले शेतकऱ्यांचे प्रश्न सुरक्षित, बेरोजगार तरुणांचे प्रश्न, आरोग्याबाबतचे प्रश्न, महागाईच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यासाठी हिंदी सक्ती केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्यातील विविध समस्यावर जनतेचा आक्रोश तयार होऊ नये म्हणून आता हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक लोकांच्या मनात एकमेकांच्या विरोधात तेढ निर्माण व्हावी यासाठी सरकारने शाळेतील इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीबाबत अध्यादेश काढण्यात आल्याचा आरोप होतो आहे. शासनाचा शासन निर्णय विरोधात शासन निर्णय पेटवून होळी करण्यात आली. तसेच आम आदमी पार्टीचे माजी उपजिल्हा प्रमुख प्रमोद भोमले वर्धा यांच्या SHIVSENA उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जिल्हा प्रमुख राजेंद्र खुपसरे यांनी त्यांच्या हाताला शिवबंधन बांधून त्यांच्या पक्षात प्रवेश करून घेतला.
जी आरची होळी केली म्हणजे हा हा जी आर रद्द झालाच पाहिजे. महाराष्ट्रात प्रथम भाषा मराठी आहे आणि तीच राहिली पाहिजे. दुसरी भाषा, तिसरी भाषा आम्हाला मान्यच नाही आहे. महाराष्ट्रात हिंदी शिकली पाहिजे या भाष या मताचे आम्ही आहोत, पण सक्तीची नसली पाहिजे. मराठी सक्तीची असली पाहिजे, बाकी कोणतीही भाषा सक्तीची नसली पाहिजे. महारा महाराष्ट्राचा गुजरात, महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश, महाराष्ट्राचा बिहार या सरकारने केला नाही पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आंदोलन तर कशाचं, मराठीसाठी आंदोलन आहे. हे आंदोलन मराठीसाठी आहे. उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला की सोळा जूनचा या महाराष्ट्र सरकारनी, दरबद्र्या सरकारनी, फडणवीस सरकारनी, दादा भुसेंनी जो मराठीच्या विरोधात हिंदी सक्तीचा जो जी आर काढला त्याचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा जी आरची होळी करण्यासाठी आजचा निषेधाचा हा आमचा जिल्ह्याच्या वर्धा जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजचा हा धरणे आंदोलन आहे. आणि
चार आमदार मराठीचे आहेत.